कोण उचला ते? आता त्या आमच्या घरची बाई आहे एका गटामध्ये, त्या गटात म्हणे ते म्हणे आम्ही बारा जणी आहो म्हणे, सहा लाख रुपये कर्ज आलं म्हणे. म्हणलं घेऊन घे सहा लाख, कोणीच बाया घ्यायला तयार नाही म्हणे. तर म्हणलं तू एकटी घे सहा लाख, त्याचा कसा हिशोब लावायचा तुम्ही पाहिजे. ते म्हणे मग नाही भरले तुम्ही तर पाहू म्हणलं काय करायचं. म्हणजे बायाला कर्ज द्यायला तयार आहे बँक, बाया घ्यायला तयार नाही, माणसाला कुठं रुपया भेटायला तयार नाही. एवढी बिकट कंडिशन माणसाची आली. आता एवढीच आली, आता एवढीच आली. तुम्हा तुम्ही जर पुन्हा असेच राहिले तर तुम्ही कोण्याच कामाचे नाही राहणार. बिन बोर्डाच्या गाड्या म्हणणार आहे तुम्ही, बिन बोर्डाच्या. आता काय काय तरुण पोराची अशी अवस्था आहे का नुसते हिंडून राहिले तरुण पोरं, नुसते हिंडून राहिले. हनुमानजीचा कार्यक्रम केला आता पोरायनं, हनुमानजीचा कार्यक्रम केला, काय नाही तुमचं काही जमलं नाही तर साडेतीन मीटर एक भगवं कापड घ्या, लुंगी लावा, हा जय हो जय हो जय हो, असं फिरायचं काम आहे आता पोरायचं. म्हणून म्हणून बापो हो काहीतरी सुधरा, काहीतरी करा, क्वालिटी तयार करा, पोरी तुमच्या मागं धावल्या पाहिजे, काहीतरी क्वालिटी तयार करा. तुम्ही लोक हो नुसते पिऊन बोंबलता, नुसत्या गाड्याला किका मारून कटा मारता, तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज दुसऱ्याचा, फोन तिसऱ्याचा, तुमच्या गाडी तुमच्या गाडीत पेट्रोल कोणाचं तरी, आणि गाडी वाढवून नुसता फिरून राहिला. काय अर्थ आहे त्या जिंदगीला रे? म्हणून माणसानं काहीतरी कार्य करा, काहीतरी जीवनामध्ये भविष्य आपलं तयार करा. तुम्हाला मुलगी भेटणार ना असं थोडी आहे. आज मुलीही तेवढ्याच आहे, मुलंही तेवढेच आहे, मुलंही तेवढेच आहे आणि मुलीही तेवढ्याच आहे, काही कमी जास्त नाही आहे. फक्त ह्या थोडं मुलीवाल्याची आणि थोडी सोच बदलली, मुलीवाल्याची सोच बदलली. जिचा बाप सहा कुडवान नोकर आहे त्याला दहा एकराचा जावई पाहिजे. जिचा बाप सहा कुडवाची नोकरी करते त्याने बी दहा एकराचा कास्तकार जावई पाहिजे. आणि त्याले पोरग असेल तर कुठून पोरगी आणायची? का मातीची बनवायची का लाकडाची बनवायची याच्या पोरासाठी? याच्यापाशी एकर भरे नाही. सोच बदलली, सोच. अरे आपल्याजवळ काही नाही तर मग ज्याच्याकडे काही नाही त्याला आपली देऊन द्यायचं, टेन्शन नाही. तेव्हा तुझ्या पोराला देईन ना कोणतरी. म्हणजे तुले दहा एकरवाला पाहिजे पोट्ट का मग असं ठरतं का? म्हणजे म्हणजे विचार करा. मग म्हणते माझ्या पोराला पोर पोरगी खपून गेली, पोरगी खपून गेली, दहा एकरवाला जवळ भेटला आणि आता पोट्ट हिंडून राहिले. मग म्हणते महाराज माझ्या पोराला एखादी पोरगी पाहणं, त्याकडे आहे काय? त्याकडे काय आहे? अरे त्यापाशी पोरगी होती तर तुला दहा एकरवाला लागली. पोरगी डोंबडी, पोरगी डोंबडीच, डोंबडी पोरगी यानं दहा एकरवाल्याला दिली. आणि आता तुझे पोरग जरी सुपर असेल पण त्या पोराला कोण एवढा चिवट्या बाप आहे काहीच नाही त्याला पोरगी देणार आहे? कोणता चिवट्या बाप आहे ज्याच्याकडे एकरभर काही काम नाही करत, धंदा नाही करत, त्याला पोरगी कोण्या बेसवर देईल? म्हणून आपला बेस तयार करा. आपला बेस जर तयार झाला तर मुलगी भेटणार. भेटायला भेटायला.